नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. अरबी समुद्रात असलेलं शक्ती चक्रीवादळ आता वेलमार्क लो प्रेशर आणि नंतर कमी दाब अशा स्टेपमध्ये जाण्याची शक्यता आहे. जसं आपण यापूर्वी आपल्याला माहिती आहे की सुरुवातीला एखादा कमी दाब बनतो, त्यानंतर त्याचा तीव्र कमी दाब आणि नंतर त्याचं डिप्रेशन व नंतर त्याचं चक्रीवादळात रूपांतर होतं. तसंच एखादं चक्रीवादळ तयार झाल्यानंतर त्याचं सुरुवातीला पुन्हा एकदा डिप्रेशन, मग तीव्र कमी दाब आणि नंतर कमी दाबात रूपांतर होऊन ते विरून जात असतं. अशी एक प्रक्रिया आहे आणि आता जवळपास तीव्र कमी दाबाच्या स्टेजमध्ये शक्ती चक्रीवादळ येऊन पोहोचलेलं आहे. त्याचा कुठेही फारसा परिणाम महाराष्ट्रावर किंवा भारतावर होणार नाही. बंगालच्या उपसागरात थोडंफार बाष्प आहे, बाकी विशेष वातावरण आता पावसासाठी राहिलेलं नाही. त्यामुळे मान्सूनचा परतीचा प्रवास होणं अपेक्षित आहे. मात्र आर्द्रता आणि काही वातावरणीय पोषकता असल्यामुळे मान्सूनचा परतीचा प्रवास होऊ शकलेला नव्हता. मात्र जेव्हा आता आश्चर्यकारक अशा पद्धतीने मान्सूनचा परतीचा प्रवास होणार आहे, कारण फार मोठे टप्पे आहेत, दोन ते तीन टप्प्यामध्येच मान्सूनचा परतीचा प्रवास होईल. कारण महाराष्ट्रातला पाऊस उघडला आहे, उत्तर भारतातला थोडा किरकोळ पाऊस आहे, राजस्थान, गुजरात, अगदी कर्नाटक, तेलंगणा, छत्तीसगडपर्यंत पाऊस उघडला आहे, बिहारपर्यंत पाऊस उघडलेला आहे. त्यामुळे आता लवकरच मान्सूनचा परतीचा प्रवास हा अतिशय जलद गतीने होईल आणि आपला अंदाज आहे की दहा बारा तारखेपर्यंतच मान्सून महाराष्ट्रातून निघून जाईल. आपण जर मेघगर्जना बघितली तर थोडं उत्तर भारतामध्ये उत्तर प्रदेश या ठिकाणी मेघगर्जना आहे, जिथे मान्सून अजून थांबलेला आहे. त्यानंतर आता संपूर्ण बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात एक मेघगर्जना आहे. भारताच्या पावसाचं प्रमाण म्हणजे डब्ल्यू डी सहित आता कमी होत आहे. मी सांगितल्याप्रमाणे आता शक्ती चक्रीवादळ संपलेलं आहे, त्याचं वेलमार्क लो प्रेशरमध्ये रूपांतर झाल्याचं हवामान खात्याकडून जाहीर करण्यात आलं आहे. आपण त्याचा ट्रॅकही बघतो, त्यामुळे आता शक्ती चक्रीवादळ संपलं आहे, परंतु काही न्यूज चॅनल आणि यूट्यूबर्स यांना बातमी चालवायची असते आणि त्यामुळे ते शक्ती चक्रीवादळाविषयी खूप काही लिहितात, चुकीचे व्हिडिओ बनवतात. त्यामुळे या गोष्टींकडे आपण सुज्ञ म्हणून दुर्लक्ष केलं पाहिजे. जी एफ एस मॉडेलने आज थोडं नाशिक जिल्ह्यामध्ये आणि थोडं उत्तर कोकणामध्ये पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे आणि हा पाऊस थोडा उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळ्यातही होऊ शकतो.
हलका पावसाचं वातावरण आहे. उत उर्वरित महाराष्ट्रातला पाऊस तसा उघडला आहे. एखाद्या ठिकाणी स्थानिक वातावरणाची शक्यता नाकारता येत नाही, पण आपण जर पुढे बघितलं तर आता हा पाऊस दक्षिणेला सरकणार आहे, म्हणजे सांगली, कोल्हापूरकडे, सिंधुदुर्गकडे, थोडंफार लातूर धाराशिवच्या दरम्यानही पावसाचं वातावरण नऊ तारखेला असू शकतं. दहा तारखेचं वातावरण आपण बघतो, महाराष्ट्रातला पाऊस तसा उघडतोय. अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, पंधरा तारखेपर्यंत तरी महाराष्ट्रातला पाऊस पूर्णतः उघडतोय आणि या दरम्यान नैऋत्य मान्सून संपलेला असेल. सोळा तारखेपासून आपण बघतो विदर्भ, सतरा तारखेला विदर्भाच्या दिशेने पावसाळी वातावरण तयार होणार आहे आणि एक कमी दाब हा विशाखापट्टणमच्या दरम्यान असणार आहे. हा अतिशय सामान्य आहे, अपात्र तो महाराष्ट्रात पाऊस देऊ शकतो. आपण बघतो की या ठिकाणी शक्ती चक्रीवादळाचं रूपांतर हे एका तीव्र कमी दाबामध्ये झालेलं आहे, त्यामुळे त्याचा एक भाग आपल्याला अरबी समुद्रात दिसतोय. बाकी भारतातील पाऊस आता कमी होतोय हळूहळू. केवळ दक्षिणी पट्ट्यात या ठिकाणी आपल्याला थोडं महाराष्ट्राच्या पाऊस दिसेल. उत्तरेकडील पाऊस उघडणार आहे. थोडी ढगाळ परिस्थिती कधीतरी दिसू शकते. आपण बघतो नऊ तारखेला सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज आहे. E C M W F मॉडेलने तरी सध्या पावसाचा अंदाज हा महाराष्ट्रामध्ये दहा तारखेला दिलेला नाही आणि आपण पुन्हा पुन्हा आठवण करून देतो की आपण जो परतीचा पावसाचा अंदाज दहा पंधरा ऑगस्टला दिला होता त्यावेळेस आपण हे स्पष्ट केलं होतं की परतीच्या पावसाचा प्रभाव हा दहा तारखेपर्यंतच महाराष्ट्रात राहील. अकरा तारखेला मात्र महाराष्ट्रात पाऊस नाही, याचा अर्थ असा उघड होतो की नैऋत्य मान्सून महाराष्ट्रातून अतिशय झटपट माघार घेईल. बारा तेरा तारखेला आपण बघतो चौदाला थोडी ढगाळ परिस्थिती विदर्भातून सुरू होते. पंधराला आपल्याला थोडं नवीन कमी दाबाचं वातावरण महाराष्ट्राकडे येताना दिसतंय, परंतु लक्षात घ्या हा मान्सूनचा पाऊस नाहीये, हा अवकाळी म्हणू शकतो आपण किंवा ईशान्य मान्सूनही म्हणू शकतो याला. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा सोळा तारखेला पावसाचा अंदाज दिला जातोय. सतरा तारखेला देखील महाराष्ट्राच्या विदर्भ वगळता किंवा पूर्व मराठवाडा वगळता पाऊस होण्याची शक्यता आहे. अठरा तारखेला याचा जोर कमी होईल, मात्र सोलापूर सांगलीत शक्यता आहे. एकोणीस तारखेला मात्र महाराष्ट्रात पावसाचा अंदाज नाही. वीस तारखेला बंगालच्या उपसागरात अतिशय पोषक वातावरण तयार होत आहे. त्याचवेळेस अरबी समुद्रातही वातावरण तयार होत आहे.
एकवीस तारखेला भारतामध्ये नवीन फेजचं वातावरण तयार होण्याची शक्यता आहे आणि विशेष म्हणजे आपण बघू शकतो की दक्षिण अरबी समुद्रात जे वातावरण तयार झालं आहे ते अख्ख्या मान्सूनच्या काळात देखील एवढं प्रभावी अशा प्रकारचं वातावरण मला अरबी समुद्रात दिसलं नाही, परंतु बंगालच्या उपसागरात सुरुवातीपासून प्रभावी वातावरण आहे. आणि आपण जर बघतो तर ईशान्य मान्सूनचा जो प्रभाव आहे तो जवळपास भारताच्या अंतर्गत भागापर्यंत पोहोचतोय. त्यामुळे यावर्षी थोडं ईशान्य मान्सूनचं तंत्र बदलताना दिसतंय. बावीस तारखेला आपण बघतो की महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पुन्हा ईशान्य मान्सून बरसणार आहे आणि बऱ्याचदा असं आम्ही बघतो की ईशान्य मान्सून तसा भारताच्या इतर राज्यांमध्ये बरसत नाही, त्यामुळे मग साधारण याला अवकाळी देखील म्हटलं जातं. तर महाराष्ट्राच्याच नव्हे तर ओरिसा, छत्तीसगड, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, तामिळनाडू, केरळ, रायलसीमा या काही राज्यांमध्ये देखील पाऊस होणार आहे. महाराष्ट्रातही पाऊस होणार आहे, परंतु या पावसाचा प्रभाव फार नुकसानकारक नाही आहे. म्हणजे अतिवृष्टी किंवा अतिमुसळधार पाऊस असं काही त्याचं रूप नाही आहे. त्यामुळं आला तरी तो शिडकाव्याच्या स्वरूपामध्ये काही ठिकाणी मध्यम स्वरूपात पाऊस पडणार आहे. तर पिकांची भरणी होईल, लागवड झालेली असतील तर, किंवा रानं मोकळी असतील तर पेरणीसाठी पोषक ओलावा देऊन जाईल हा पाऊस. त्यामुळे ह्या पावसाचा तसं काही आपल्याला ताप नाही आहे. मात्र आपल्याला हा पाऊस येण्याच्या आधी सगळी काढणीची पिकं काढून तयार झाली पाहिजेत. सध्या महाराष्ट्राच्या भूभागावर एक हजार तेरा हेक्टापास्कलचा हवेचा दाब आहे आणि जेव्हा हवेचा दाब वाढतो तेव्हा पावसाचं प्रमाण कमी होतं. मी तुम्हाला आवर्जून हा हवेचा दाब दाखवतोय की या ठिकाणी आपण बघू शकता की एक हजार तेरा हेक्टापास्कलचा हवेचा दाब आहे आणि एकूण मोठ्या क्षेत्रावर एक हजार बारा हेक्टापास्कलचा हवेचा दाब महाराष्ट्रावर तयार झाला आहे. याचा अर्थ महाराष्ट्रातील पाऊस उघडेल असा आहे. आपण जेव्हा महाराष्ट्राची परिस्थिती बघतो आठ तारखेपासून बावीस तारखेपर्यंत पंधरा दिवस, तेव्हा महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे जळगाव, नंदुरबार, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदियाचा उत्तरेकडील भागच पावसाचा उघडीप आहे. मात्र आपण जसं दक्षिणेला सरकतो मग सांगली, सोलापूर, दा सातारा, लातूर, धाराशिव, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण दक्षिणेला जास्त असणार आहे. आणि आपण जसं जसं महाराष्ट्राच्या उत्तरेकडे जाऊ तसं पावसाचं प्रमाण कमी होत जाणार आहे. मात्र आपण हेही आवर्जून बघतो की कोकण किनारपट्टीचा पाऊस देखील कमी होणार आहे. यापुढे आता कोकणात फार मोठा पाऊस होणार नाही. मोठे पाऊस केवळ सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, लातूर, बीड दक्षिण आणि परभणी, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोलीच्या काही भागात असू शकतात. या पलीकडे आता मोठे पाऊस होणार नाही.
उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा, विदर्भातला पाऊस उघडला. केवळ सातारा, सांगली, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच्या पूर्व भागात, सोलापूरपर्यंत, लातूर, धाराशिवपर्यंत हलक्या पावसाची शक्यता आहे. नऊ तारखेला हा आणखी दक्षिणला सरकेल. सांगली दक्षिण आणि कोल्हापूर, सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज आहे. दहा तारखेला महाराष्ट्रात पाऊस होणार नाही. वारे उत्तरेकडून प्रवाहित होत आहेत. याचा अर्थ असा उघड आहे की पहाटे थंडी जाणवू शकते. अकरा तारखेलाही पाऊस नाही आहे महाराष्ट्रामध्ये, बारा तारखेलाही पाऊस नाही आहे महाराष्ट्रामध्ये, तेरा तारखेलाही पाऊस पूर्ण उघडतोय, चौदा तारखेलाही पाऊस नाही. कोणत्याही क्षणी भारतीय हवामान खात्याकडून मान्सून गेल्याचं जाहीर केलं जाऊ शकतं. मान्सून गेल्याचं जाहीर हे पंधरा तारखेच्या अगोदर करावं लागेल असं मी यापूर्वी अनेकदा सांगितलं आहे. याचं कारण ईशान्य मान्सूनचा जो प्रभाव आहे तो पंधरा तारखेपासून सुरू होणार आहे आणि त्याचा सुरुवातीला प्रभाव जो आहे तो नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये पडणार आहे. पुढे जाऊन हा पाऊस जवळपास नाशिक, धुळे, अहिल्यानगर, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव, थोडं सातारा, पुणे जिल्ह्यामध्ये अधिक पाऊस, सांगली, कोल्हापूरपर्यंत, घाटमाथ्यावरही पाऊस होईल. तसा कोकणाच्या एकदम समुद्रकिनाऱ्याला पाऊस कमी असणार आहे. मराठवाडा आणि विदर्भात तसा फार पावसाचा प्रभाव नाही आहे. मात्र आपण बघतो उत्तर महाराष्ट्र म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये, धुळ्याच्या पश्चिमी भागात, त्यानंतर अहिल्यानगर पश्चिम, पुणे, सातारा, सांगलीच्याच भागामध्ये आणि कोल्हापूरच्या भागात पावसाचा अंदाज आहे. अठरा तारखेला हे वातावरण केवळ सोलापूर, सांगली, कोल्हापूरच्याच भागात असणार आहे. एकोणीसला वातावरण नाही, वीसलाही वातावरण नाही, परंतु नवीन कमी दाबाचा प्रभाव बंगालच्या उपसागरात विकसित होईल. तो नवीन कमी दाबाचा प्रभाव आणि वाऱ्यांची दिशा बदललेली राहणार आहे. एकवीस तारखेला आपण बघतो की भारताच्या अनेक राज्यांमध्ये बंगालच्या उपसागराच्या दिशेने येणाऱ्या वाऱ्यांमुळे पावसाचं वातावरण तयार होईल. याचाही प्रभाव केवळ चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, लातूर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर भागातच राहील एकवीस तारखेला. मात्र बावीस तारखेला महाराष्ट्रात पाऊस आहे आणि आपण यापूर्वी सांगितलेलं आहे की दिवाळीमध्ये फटाके फुटण्याची शक्यता आहे आणि याचं कारणच असं आहे की हा पाऊस शांतपणे नाही तर मेघगर्जनेसह बरसण्याची शक्यता आहे. आणि आपल्याला सूचना आहे की आपली सोयाबीन असेल, किंवा मका असेल, तत्सम जी पिकं आहेत काढणीला आलेली खरीपाची, ती आपल्याला तात्काळ काढणं उघडपीच्या काळात आवश्यक आहे. फार घाई करण्याची गरज आहे, कारण वीस एकवीसचा पाऊस हा महाराष्ट्रासाठी तापदायक असणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.